आरपीआय पक्षाकडे किती महामंडळ असावे अशी काही मागणी केली आहे का?
आता हा हा रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडिया महामंडळाच्या संबंधामध्ये बी जे पी, शिवसेना आणि राष्ट्रवादीमध्ये जी चर्चा सुरू आहे आणि रिपब्लिकन पक्षाला एक दोन महामंडळ मिळावेत अशा पद्धतीची आमची अपेक्षा आहे.
तीन पक्षामध्ये वाटणी सध्या सुरू झाले.
तसं पत्र आम्ही देवेंद्र फडणवीस यांना दिलेलं आहे. आणि आर पी आयची एकही मागणी आहे की एक एम एल सीपद आम्हाला मिळावं आणि एक मंत्रिपदसुद्धा आम्हाला मिळावं आणि एक सत्तर ऐंशी तरी जे डायरेक्टर पदं जी आहे ती आर पी आयला मिळावी. येणाऱ्या ज्या जिल्हा परिषद महानगरपालिकेच्या निवडणुका आहे त्याच्यामध्ये आर पी आयला संधी मिळावी अशी आमची अपेक्षा आहे.
माणिकराव कोकाटेंनी राजीनामा द्यावा अशी मागणी होते, या संदर्भात काय एक मित्रपक्ष म्हणून काय
नाही, मित्रपक्ष म्हणून आता आपले अजितदादा पवार जे आहेत, अजितदादा पवार त्यांच्या पक्षाचे अध्यक्ष आहेत, त्या संबंधातला आपले त्यांचे त्या नेते आहेत आणि आपले सुनील तटकरे जे त्यांचे अध्यक्ष आहेत त्या संबंधात निर्णय घेतील. पण त्यांनी जी भूमिका मांडलेली आहे की महाराष्ट्र भिकारी आहे, ही ब त्यांची भूमिका योग्य नाही आणि त्यामुळं या संबंधातला निर्णय लवकरात लवकर घेतील अशी मला अपेक्षा आहे.
गट बाहेर पडल्याशिवाय नेता होत नाही असं तुम्ही बोललेले आहेत, नेमकी काय म्हणजे एक बाहेर पडावंच लागतं?
नाही, मला असं वाटतं की असं काय माझं म्हणणं नाही. माझं म्हणणं हेच आहे की आमच्या आमच्या समाजामध्ये गटांची संख्या जी जास्त आहे त्यामुळं समाजाला एकत्र आणायचं असेल तर एकच पक्ष असावा आणि तो रिपब्लिकन पक्ष असावा आणि त्यासाठी समाजातल्या स्थानिक लोकांनी त्याकडे लक्ष देणं अत्यंत आवश्यक आहे. आपल्या शहरामध्ये, आपल्या त्या तालुक्यामध्ये, जिल्ह्यामध्ये जे गटबाजी आहे त्या गटबाजीला जर आपल्याला थांबवायचं असेल तर स्थानिक लोकांनी त्याचा निर्णय घेतला पाहिजे. एकच पक्ष रिपब्लिकन पक्ष, मग त्या नेता कोणी असो, आम्ही जरी नेते नसलो चालेल पण रिपब्लिकन पक्ष एकच असावा अशी माझी भूमिका आहे. त्यामुळं जर आम्ही सगळे एकत्र आलो तर एक आमची महाशक्ती उभी राहू शकते आणि रिपब्लिकन पक्षाची ताकद त्याची फार मोठी आहे. जरी आमचा समाज छोटा असला तरी कुणाला सत्तेवर आणायचं ती बॅलन्सिंग पॉवर आमची आहे. त्यामुळं एक आर पी आयचं ऐक्य व्हावं आणि एकच पक्ष आर पी आयचा व्हावा अशी माझी भूमिका आहे.
तिकडे एकनाथ शिंदेनी आनंदराज आंबेडकर अशी युती केलेली आहे, एक नवा समीकरण ते करतायत राज्याच्या राजकारणामध्ये, त्याचा कुठं परि-, परिणाम जो आहे आरपीआयवर भविष्यामध्ये होऊ शकतो का?
मला वाटतं की नाही, मला असं वाटतं की आनंदराज आंबेडकर जे अगोदर आमच्यावर टीका टिप्पणी करत होते ते सुद्धा आमच्या महायुतीच्या बाजूला आलेले आहे आणि एकनाथ शिंदे यांनी हा प्रयोग केलेला आहे, पण तो एकनाथ शिंदेचा प्रयोग आहे महाशक्ती शिव शिवशक्ती भीमशक्तीचा प्रयोग तसा नाही आहे. खरा प्रयोग होता तो बाळासाहेब ठाकरे आणि आम्ही ज्यावेळेला शिवशक्ती भीमचा प्रयोग केलेला होता त्याची चर्चा साऱ्या देशामध्ये झालेली होती आणि आनंदराजचा पाठिंबा घ्यायला हरकत नव्हती, पण त्याला भीमशक्ती शिवशक्तीचं नाव द्यायला न नको होतं, पण ठीक आहे, त्याला नाव त्यांनी दिलेलं आहे. पण माननीय एकनाथ शिंदे यांना माहिती आहे की बाळासाहेब ठाकरे साहेब असताना शिवशक्ती भीमशक्तीचा प्रयोग झालेला होता. तरी आनंदाची गोष्ट आहे की आनंदराज आंबेडकर यांना आणण्यामध्ये एकनाथ शिंदे यांना यश मिळालेलं आहे आणि त्यांनी त्यांना आपल्यासोबत महायुतीमध्ये आणलेलं आहे, त्याबद्दल एकनाथ शिंदे यांचा आभार.